नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं या माझ्या Marathi Malika lover चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेचा रिव्ह्यू या ठिकाणी आपण पाहणार आहोत प्रेमाची गोष्ट. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की येथे मुक्ता सईला सोडायला शाळेत आली असते आणि बोलते की मस्ती करायची नाही, गडबड करायची नाही, व्यवस्थित सगळं क्लास अटेंड करायचे, टीचरला कंप्लेंटचा मौका द्यायचा नाही. आणि तेवढ्यात आदित्य येतो आणि आदित्य खूप उदास असतो. काय झालं बाळा, एवढं काय उदास आहे, तुझी तब्येत ठीक नाही का? तेव्हा तो या ठिकाणी काहीच बोलत नाही आणि मग तो बोलतो की बाळा, तू काल गेला ना, आम्हाला खरंच खूप वाईट वाटलं. तू गेल्यानंतर आम्ही बिलकुल फोटोसुद्धा काढला नाही, कारण आम्हाला बिलकुल आवडलं नाही विदाऊट आदित्य फोटो काढायचा. पण तू काळजी करू नको, तू आता मोठा झालास, तुला आमच्याकडे यावंसं वाटत नाही का? आम्ही तुझे आईवडील आहोत, सावनी असो कोणी असो, आमच्या सगळ्यांकडून काही ना काही कधीतरी चुका होऊ शकतात, पण तू आता मोठा झाला आहे ना, मग तू आम्हाला सांगू शकतो की आमचं काय चुकतं आहे ते. बाळा, तू काळजी करू नको, तुझ्या मामाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू त्याच्याशिवाय राहू शकत नाही, बरोबर आहे, पण आमचंही तुझ्यावर तेवढंच आणि खूप प्रेम आहे. तुला घरी कधी यावंसं वाटत नाही का? तेव्हा हा आदित्य एकदम शांत असतो आणि नंतर सॉरी सॉरी, मला तुला दुखवायचं नव्हतं, ठीक आहे, काही गरज नाही, उत्तर वगैरे देऊ नको. आणि यानंतर पण ती या लक्षात येतं की सगळे स्कूलमध्ये हा बाहेर काय आहे, तेव्हा स्कूलमध्ये सगळे क्लासरूमला तो इथं असायला हवं ना, मग शाळेच्या आवारात बाहेर काय करतो आहे? तेव्हा हा काही आधी काय बोलत नाही, नंतर बोलतो की त्या टीचरने मला खूप सुनावलं, मम्मीनी माझी अजून फीस भरली नाही आहे, त्यामुळे टीचरने खूप सुनावलं, मला खूप इन्सल्टिंग फील झालं, म्हणून मी आता बाहेर आलो आहे, शाळेतून मला बाहेर पाठवलं आहे. तेव्हा ही खूपच इमोशनल होतं. अरे बाळा, तू काळजी करू नको, पप्पा आहे ना, पप्पा तुझी फी भरेल सगळे, तू काळजी करू नको, मी फोन लावून सांगते, तू शाळेत जा आणि असं बाहेर फिरायचं नाही, मग मला पप्पाला कळत नाही ना. आणि मग ती त्याला शाळेत पाठवताना या ठिकाणी दिसते आणि सागरला फोन करून हे सगळं जे सत्य आहे ते सांगताना आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावनी हॉटेलमध्ये असते आणि नेल पॉलिशचं काहीतरी ते या ठिकाणी करत असते. तेवढा दरवाजा वाजतो. आता तर मी काहीच ऑर्डर केलं नाही, मग आता कोण आलं म्हणून ती दरवाजा खोलते. तो तिथला एक मॅनेजर असतो. मॅडम, तुमचं 25,000 बिल झाले, ते लवकरात लवकर द्या असं बोलताना दिसतो. तेव्हा ही भडकते, बोलते तुला माहिती आहे का मी कोण आहे, माझं एका नेलचं किंमत 25,000 आहे, 10 नेल म्हटलं विचार कर मी किती पैसा उधळत असेल आणि तू माझ्याकडे भीक मागतोय पैशाची, मी काय पळून जाणार नाही, माझं इथं पोरगं पण राहतो, तुझे पैसे मी देईल, मी काय इथून पळून जाणार नाही, चल निघ, असं त्याला या ठिकाणी हाकलून देताना आपल्याला दिसते. आणि इथे दुसरीकडे ती विचार करते की या मोठ्या मोठ्या सगळ्या बढाया मारते पण सगळं माझ्या गळ्याशी आले.
मला काहीच कळत नाही, काही करावं आता. आता मला अजून एक नेकलेस विकावंच लागेल असं ती या ठिकाणी आपल्याला विचार करतानासुद्धा आपल्याला दिसत आहे. आणि हा सागरही मला काहीच पैसे देत नाही आहे. आणि ती तिच्या मैत्रिणीला फोन करते, श्रुती कशी आहेस, ऐक ना, तो मागे हर्षवर्धनने दिलेला मला नेकलेस माहिती आहे ना, हो तो मला विकायचा होता. तेव्हा ती बोलते की मी बालीमध्ये हनीमूनला आले, एन्जॉय करते. आणि ठीक आहे तू एन्जॉय कर आणि फोन ठेवते. इथे सगळी लोकं मस्त बालीमध्ये इकडे तिकडे जाऊन एन्जॉय करते आणि मी इथं बसले बोंबलत. आणि हा हर्षवर्धनसुद्धा, सॉरी हा सागरसुद्धा मला या ठिकाणी पैसे द्यायना, म्हणून ती या ठिकाणी टेन्शनमध्ये आपल्याला बसलेली असते. काहीतरी मला करायलाच पाहिजे असं ती विचारसुद्धा या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे. परंतु तिला काही सुचत नाही, नक्की मी आता करू तरी काय. आणि इथे दुसरीकडे या कोमलने पोहे आणि चाय केला असतो. पोहे पण ह्या कोमलने बनवले असते. पोहे खा अशी कोमल या ठिकाणी बोलते. आणि इथे चहा तो कसाबसा पिलेला असतो, बिलकुल बेचव झालेला असतो. आणि पोहे पण मला खायचं म्हणतो, देवाकडे प्रार्थना करतो. आणि मग तो टेबलावर बसून पोहेसुद्धा या ठिकाणी आपल्याला कसाबसा खाण्याचा प्रयत्न करतो, पण एकदम बेकार या ठिकाणी लागत असतात. यानंतर कोमलही बोलते, अरे मला पण टेस्ट करायचे, पहिल्यांदा हे केले ना, तर नको नको तू कशाला खाऊ, खूप छान झाले मी खातो, पोहे वडून घेतो. परंतु यानंतर नाही नाही मी चहा तर टेस्ट करते असं बोलून या ठिकाणी ती चहा टेस्ट करताना दिसते. त्यानंतर तिला समजते की चहा प्रचंड वाईट झालेला आहे. हा खूप कौतुक करत असतो. आणि दुसरीकडे ही चहा पिल्यानंतर बोलते, हे खरंच खूप विचित्र वाईट आहे. आणि ती खूपच इमोशनल एक प्रकारे रडतानाच दिसते. परत अरे चांगलं आहे, मला खूप आवडलं, मला असंच खायची सवय, मी अजून खाणार. आणि तो या ठिकाणी खाताना दिसतोय, नाही हे खूप बिघडलं आहे, चांगलं नाही आहे, ते रडताना दिसते. अरे असं करू नको, ठीक आहे काय हरकत नाही. ही कोमल बोलते एकात मीठ जास्त आहे, एकात साखरच नाही. अरे हो हे होतं, संसार आहे, तुला आज जमलं नाही काय हरकत नाही, हळूहळू जमेल ना, उद्या चांगलं होईल, यात विषय काय तेव्हा. आणि मला संसार आहे, आपल्याला असंच करायचं आहे, मला कसल्याही प्रकारे आणि कोणतीही घाई नाही आहे, तू उगाच टेन्शन घेऊ नको, आपण सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे आणि मला तो तुझ्यासोबत घ्यायचा आहे, त्यामुळे उगाच तू मनाला गोष्टी लावून घेऊ नको, हळूहळू तुला सगळ्या गोष्टी जमतील, त्यामुळे टेन्शन घेण्याचं कारणच नाही. त्यामुळे मग इथे कोमलला थोडा धीर होतो आणि ती हसताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि मग दोघेही इथे आपल्याला गप्पा मारताना सुद्धा दिसत आहे. आणि मग थोड्या वेळाने इथे परत सावनीच्या हॉटेलवर कोणतरी येतं, बेल वाजवतं, खोलून बघते तर या ठिकाणी सागर आणि मुक्ता असतात. तेव्हा ती बोलते, इथे काय मला आता तुम्ही कोंडून ठेवायला आलेत काय, इथले लोक तुमच्या घरासारखे वीक नाही आहे, कमजोर नाही आहेत, तेव्हा बस झाली तुझी बडबड आणि हे घे. तेव्हा ती बोलते, हे काय बघ वाच, काय या आदित्यच्या कस्टडीचे लीगल पेपर हे का आणले, मला बिलकुल आवडलं नाही आहे. तुम्हाला कळतं का? आधी माझ्या सईला फूस लावली, त्यानंतर तिच्या मागं कुत्रं घेऊन आसपास फिरली, त्यानंतर मग ह्या सागरशी लग्न केलं आणि आता ह्याला वाटते की सागरची कस्टडी, या आदित्यची कस्टडी मला हवी म्हणून आता कस्टडीच्या मागे लागली. किती लाज सोडणार आहे. एक माझा मुलगा माझ्यासोबत आहे, माझं शेवटचं सुखसुद्धा तू हिरावून घेणार आहे का? असं ती या ठिकाणी प्रचंड बडबड या मुक्ताला करताना दिसते. आणि पुढे बोलते की ही मी माझ्या मुलांना बिलकुल दोष देणार नाही, कारण ते लहान आहे, पण तू मोठी आहेस ना, तू हे सगळं मुद्दाम करते मला त्रास देण्यासाठी आणि तूच हे केलंस असं बोलून तिला प्रचंड सुनावताना ही सावनी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि तिला आरोपसुद्धा या ठिकाणी करताना आपल्याला सावनी दिसते. ही मुक्ता बोलते, हे सगळं बोलबचन टाकू नको, इथे हे बघ, हे कस्टडीचे पेपर आहे, इथे सही कर, तुला सही करावंच लागेल. तेव्हा ती बोलते, मी सही करणार नाही, तुम्ही एका मुलाला आईपासून वेगळं करताय, त्याचं पाप घेताय. तेव्हा ही बोलते, तू आई लाज वाटते का? या शब्दाचा तुला अर्थ तरी कळतो का? तू आई म्हणून सपशेल अपयशी ठरली. तू स्वतःच्या फायद्यासाठी या आदित्यचाही वापर केला. सुरुवातीला ह्याच्याशी लग्न केलं सागरशी आणि 6 महिन्याची असताना सई तू सोडून गेली, तिथेच तू आई म्हणून संपली. त्यानंतर सई तुझ्याकडे आली होती, तुला तिचा नीट सांभाळसुद्धा करताना नाही, तिथं तू आई म्हणून संपली. आणि त्यानंतर आदित्यच्या मनात सागरविषयी खूप विष कालवलं, तो बापसुद्धा म्हणायला तयार नव्हता, तिथेच तू आई म्हणून संपली. आणि आम्ही सगळे इथे पार्टीमध्ये आलो आदित्यच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला, पण तो कसा वागला, इतका वाईट तुझ्या संस्कारामुळे वागला, तिथेच तू आई म्हणून संपली, तू आई म्हणण्याच्या लायकीचीच नाही आहे असं ही मुक्ता या ठिकाणी बोलताना दिसते. तेवढ्यात मग ही कानाखाली मारायला जाते आणि मग ही हात पकडते, काही फायदा नाही, आता तुला सही करावंच लागेल, आदित्यला काही करून आम्ही मिळवणारच. तेव्हा ही बोलते, तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण मी याच्यावर सही करणार नाही आणि आदित्यला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही असं इथे सावनी या सागरला बोलताना दिसते. आदित्य तर तुझ्यापासून दूर झालेलाच आहे आणि तो तुझ्या कर्माने झालेला आहे असं या ठिकाणी सागर बोलताना दिसतो. आणि ही मुक्ताई बोलते, आता ही वेळ आदित्यला सागरच्या ताब्यात दे, त्याला एक संपूर्ण कुटुंब, चांगलं कुटुंब भेटेल, तू त्याच्या आयुष्यात राहूच नको. तेव्हा मी हे करणार नाही असं सावनी बोलते. आता तू जी इच्छा असो नसो आदित्यला आम्ही मिळवणारच असे धमकीच या ठिकाणी आपल्याला सागर आणि मुक्ता सावनीला देताना दिसते. आणि आता या सागरची एकट्याची जबाबदारी नाही आहे आदित्यची कस्टडी घेण्याची, मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे, आम्ही मिळून या आदित्यची कस्टडी घेऊ असं धमकवताना या ठिकाणी आपल्याला सावनीला दिसत आहे आणि ते तिथून निघून जाताना दिसत आहे. आणि यानंतर ही पेपर फाडताना सुद्धा दिसते आणि काही करून मी आदित्यला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही, यांच्या ताब्यात देणार नाही असं या ठिकाणी सावनी आपल्याला बोलताना दिसत आहे.
आणि इथे ही मुक्ता सागरला बोलताना दिसते की तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, आदित्यचंही आपल्यावर खूप प्रेम आहे आणि त्याची आपल्याला कस्टडी भेटणारच आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आदित्य आपल्यासोबतच येणार असंही बोलताना दिसते. तेव्हा ही सावनी त्या टाळ्या वाजवते, वा दिवसा स्वप्न बघते पण तुझे हे स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही, पहाटेचे जरी तू स्वप्न बघितलं ना तरीसुद्धा ते मी स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही, आदित्य तुझ्याकडे मी कधीच येऊ देणार नाही असंही ते सावनी तिला बोलताना या ठिकाणी दिसते. आणि यानंतर मग ते जे काही पेपर्स या ठिकाणी पाठवलेले असतात ते ती फाडताना दिसते. तेव्हा ही मुक्ता बोलते मला माहिती आहे तू हे सगळं असंच करू शकते, काळजी करण्याचं कारण नाही, मी याच्या अजून भरपूर कॉप्या पाठवलेल्या आहेत आणि ती अजून एक कॉपी तिला देताना दिसते. तेव्हा ती हादरताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आता काही झालं ना तरी आदित्य सागरकडे येणारच याचं मी ओपन चॅलेंज तुला करते आणि विश्वास सागरला देताना दिसते. आणि आता येणाऱ्या भागामध्ये ही सावनी नवा डाव खेळते आणि बोलते की ही सई सागरला लग्नाच्या आधी नको होते, मला प्रेग्नन्सीच्या आधी ॲबॉर्शनसाठी दबाव टाकलेला असतो त्यांनी. आणि हे सगळं ऐकून सईला खूप मोठा धक्का बसतो, माझ्या बाबांना मी नकोशी होती का असा राग ती मनात घेऊन या ठिकाणी घराच्या बाहेर पडताना दिसते. सगळेजण शोधतात परंतु भेटत नाही. शेवटी मुक्ताला या ठिकाणी ती भेटताना दिसते आणि याच ठिकाणी मुक्ता आपल्याला बदललेली दाखवण्यात आले आहे. त्यामुळे पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. धन्यवाद.